नमस्कार मंडळी गुजर रंधक मे स्वागत आहे आज आपण बनारसू मकर संक्रांती स्पेशल तिळगुळ आणि आज आता तिळगुळ करता तेव्हाच पाक वगैरे न करता एकदम झटपट आपण लाडू बनाईलस एकदम झटपट तरी सुद्धा एकदम टेस्टी आपण लाडू आहे ते बनी तयार खावान त्या सुद्धा एकदम स्मूथ लागेल म्हणजे वयस्क मंडळी किंवा लहान सुद्धा एकदम आवडी या लाडू मोडा मुळामे लागताच पगळशे एटला भारी या लाडू बनिने तयार चलो तो पै रेसिपीने सुरुवात करसू सु। तिळगू पण या अर्धो कप तल्ली लाईली एक सो पंचवीस एम एल नो जे कप आव ते या होय तल्ली तर मार्गे मी जे पण वाटकी वशी ते वाटकी ना मापती तर मी आहे तल्ली लई शकल हावडा आपण तल्लीने बाउल मे काढी लसू अर्धो कप आपण एक गोळ आहे जेटली तल्ली आहे तेथलोच आपण गोळ आणि गोळणे आपण एकदम बारीक करी लेसू आणि तिने सुद्धा बाउल मे काढलेसो वन फोर्थ कप शिंगदाना लयला आहे म्हणजे साठ एमेलो जे कप आहे ते कपना मान शिंगुदानायला आहे अंदाज आपण बाउल मे काढलेसो हावडा ह्या एक कडई आहे कढईने गरम करले असू आणि गरम कढई मी आपण हवडा ह्या शिंगुंदाना शेकीलेसू शिंगुंदाना करता आपल्या जे कढई आहे ते एकदम गरम कर लेवाने गरम कढई थई की पै आपण गॅस बारीक करसो आणि बारीक गॅस पे आपण शिंगून शे नावाने शेकीलेसू म्हणजे आपण जे आहे ते एकदम मस्त शेकायचे तडतड वाजत त्या सुधी आपण शिंगून नावाने शेकीलेसू तर मी देखी शकत शिंगूनदाना शेकायचे आहे तिने सुद्धा आपण काळीने थंडू करलेसो सेम तेच कढई मी हवडा आपण या तल्लीसुद्धा शेकीलेसू तल्लीसुद्धा एकदम मस्त तडतड वाजत त्या सुधी आपण तल्लीने शेकीलेसू तल्ली जेटली मस्त शेकावत ते, ते व्यवस्थित फुली पण जाईल आणि हलकी आणि तिने जे पण आपण रेसिपी बनवत ते खूप मस्त था या पद्धती जे तल्ली आहे ते शेकाय शेकायचे तिने सुद्धा आपण चाळणी पे काढीने थंडी सु हवडा आईचे नाही ते आपण थंडा थाई तिने आपण साल काढलेली आहे आवडा आपण भांडावे शिंगून तल्ली लाकीने भांडामे लेसू आवडा तिने सुद्धा एक बाउल मी आपण काढी आहे आणि तिने मी आपण गोळ लाकीने मिक्स करलेसू हा तिथे या पद्धती आपण हिने मिक्स करलेसू અને હાવડા આપણ તલી શિંગોના જે ભૂકો એ તે અને ગોળ આ તલની મિક્સરના ભાંડા મેં રાખીને થોડું થોડું રાખીને મિક્સર મેં ફેરાઈ લેશું ભાંડું ગરમ થશે અને આ જે બટુ મટીરિયલ એ તેને સુધા એક બાઇન્ડિંગ મળી જશે એવા પદ્ધતિ આપણું એ જે મિશ્રણ ને તે બટું તૈયાર થઈ જાય आपण मिश्रण आहे बट्टू ते तयार पद्धती आपण ती नामेव थोडीशी वेलची पावडर लाखीस आणि हवळ ते लाडू बनावण करता पूरू तयार जाईल पण तमने वाटतं हसोम एक बे चमचो घी लाखी शकत घी लाखा स्वाद तो मस्त आवश्यक आणि लाडवा बाधाने एकदम सोपूज फक्त एक बे चमची पण घी लागेल ते पण यामुळे घी वगैरे काहीच न वापरता फक्त तरच साहित्य म्हणजे तल्ली शिंगुंदाना आणि गोळ या तणज वस्तू वापरीने लाडू बनवलेला आहे या पद्धती आपण लाडवाने आकार द्यायलेसू आणि नंतर ती पे या पद्धती गोल आकार देवानो તમે દેખી શકો કે ઘી વગેરે કાંઈ જ નહીં લાગેલ હોય તરી સુધી આપણા જે લાડવા એ એકદમ મસ્ત બનીને તૈયાર થઈ જાય જો તમને ઘી ગમતું હોય છે તો નક્કી તમે બે ચમચી નામે ઘી લાખી શકો અને વેલચી પાવડર લાખા મોર સુધી આ લાડવા એકદમ મસ્ત ફ્લેવર આવે અને આ જે લાડુ ઇત લહાન તો ખૂબ આવડે તી ખાસ જ અને જે વયસ્ક મંડળી તે સુધી એકદમ આરામથી ખાઈ લે છે બનાવણ તો એકદમ સોપા છે જ પણ ખાવાનું સુધી ખૂબ

वेळ तुम्हाला केव रेसिपीज देखाम गमसे ते सुद्धा मी कमेंट धन्यवाद